व्हॉट्सॲपमधील स्टेटस मेन्शन म्हणजे काय? व्हॉट्सॲपच्या नियमाप्रमाणे एकमेकांचे फोन नंबर एकमेकांच्या फोन कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह असतील तरच एकमेकांचे स्टेटस एकमेकांना पाहता येते. आता याला पर्याय म्हणजे व्हॉट्सॲप स्टेटस मेन्शन सुविधा. अर्थातच त्यासाठीच्या तपशीलवार माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आज आपण व्हॉट्सॲप स्टेटसमध्ये व्हॉट्सॲप स्टेटस हे मेन्शन करून त्याची लिंक कशी पाठवता येते याबाबतची माहिती घेणार आहोत. त्याआधी प्रथमतः व्हॉट्सॲप स्टेटस हे ज्या दोन व्यक्तींचे फोन नंबर एकमेकांकडे सेव्ह आहेत त्यांनाच बघता येते. म्हणजे ज्या व्यक्तीचं स्टेटस बघायचं आहे त्याचा फोन नंबर दुसऱ्या व्यक्तीकडे सेव्ह असणं महत्त्वाचं असतं. तो जर कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह नसेल तर त्या व्यक्तीचं स्टेटस दुसऱ्या व्यक्तीला पाहता येत नाही. परंतु याला पर्याय म्हणून आपण एखादं स्टेटस निर्मित निर्माण केलं आणि ते जर मेन्शन करून ग्रुपमध्ये पाठवलं तर आपला नंबर सेव्ह नसलेल्या व्यक्तीलासुद्धा ते बघता येतं. अर्थात टेक्स्ट मेसेजला ही सु सुविधा उपलब्ध नाही आहे, परंतु मीडिया म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ स्टेटसला ही सुविधा उपलब्ध आहे. ही सुविधा कशी वापरायची हे आता आपण बघणार आहोत. प्रथमतः स्टेटस ओपन करण्यासाठी चॅटच्या शेजारी असलेल्या अपडेटवर क्लिक करा. अपडेटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला दोन, एक हिरवा चौकोन आणि वरती पांढरा चौकोन, त्यात पेनची खूण असे दोन दिसतील. त्यापैकी पेनची खूण असलेला पांढरा चौकोन हा टेक्स्ट मेसेज सिलेक्ट करण्यासाठी असतो, तर हिरवा चौकोन हा मीडिया किंवा फोटो व्हिडिओ सिलेक्ट करण्यासाठी असतो. आपण हिरव्या चौकोनावर क्लिक करायची आहे. हिरव्या चौकोनावर क्लिक केल्यानंतर आपली गॅलरी ओपन होते आणि त्यातून आपण फोटो सिलेक्ट करून तो स्टेटसमध्ये आणायचा आहे. आता मी एक फोटो ओपन करून त्याच्यावर क्लिक करून तो स्टेटसमध्ये आणत आहे. स्टेटस कसे तयार करता येते, त्यामध्ये टेक्स्ट कसे लिहिता येते, फोटो कसे ॲड करता येतात, म्युझिक कसे जोडता येते इत्यादीबाबतचा तपशीलवार असा व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो बघा. पण आत्ता आपण स्टेटस हे दुसऱ्या आपला फोन नंबर सेव्ह नसलेल्या व्यक्तीला किंवा ग्रुपमध्ये कसे पाठवता येते ते आपण बघणार आहोत. आपले स्टेटस पूर्णपणे तयार झाल्यानंतर ते पोस्ट करण्यापूर्वी तुम्हाला खालील बाजूला ॲड कॅप्शनच्या समोर उजव्या बाजूला ॲट the rate अशी खूण दिसत असेल. त्या ॲट the rate खुणेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हॉट्सॲपच्या मेन चॅट विंडोमध्ये नेलं जातं आणि तिथे आपणाला वैयक्तिक चॅट किंवा ग्रुप चॅट असे एकूण पाच चॅट सिलेक्ट करता येतात आणि नंतर पोस्ट केल्यानंतर त्याची मेन्शनची लिंक आपल्याला त्या ग्रुपमध्ये किंवा चॅटमध्ये पाठवले जाते. अशा प्रकारे WhatsApp open झाल्यानंतर त्यातले वैयक्तिक चॅट किंवा ग्रुप असे एकूण जास्तीत जास्त पाचवर आपण क्लिक करायची आहे आणि त्यानंतर खाली उजव्या बाजूला असलेल्या बरोबर खूण असलेल्या हिरव्या चौकोनावर क्लिक केली की ते पाच किंवा एक किंवा दोन, जास्तीत जास्त पाच असे चॅट किंवा ग्रुप सिलेक्ट होतील आणि तुम्ही ज्यावेळी हिरव्या ॲरोनी आपले WhatsApp status post कराल त्यावेळी त्याची मेन्शन लिंक ही त्या ग्रुपमध्ये किंवा वैयक्तिक चॅटमध्ये पोस्ट केली जाते. ती आपण आता बघत आहोत. अशा प्रकारे ही लिंक या ग्रुपमध्ये पोस्ट झालेली आहे आणि यावर क्लिक जो कोणी करेल ग्रुपमधला सभासद त्याला माझे स्टेटस बघायला मिळेल. म्हणजे महत्त्वाचा फरक हा की नेहमीचे स्टेटस बघण्यासाठी एकमेकांचे फोन नंबर वैयक्तिक कॉन्टॅक्टचे आपणाकडे सेव्ह असावे लागतात, अन्यथा त्या दुसऱ्या व्यक्तीचे स्टेटस आपल्याला दिसत नाही. परंतु या पद्धतीने आपण जर एखादं स्टेटसची लिंक मेन्शन करून, ग्रुप मेन्शन करून त्या ग्रुपला पाठवली तर त्या ग्रुपमधील सर्व सभासद तुमचे स्टेटस बघू शकतात. हा एक महत्त्वाचा बदल या पद्धतीमध्ये आहे. जास्तीत जास्त पाच चॅट्सना किंवा पाच ग्रुपना आपण ते स्टेटस पाठवू शकतो हे लक्षात ठेवावे. धन्यवाद. स्टेटस मेन्शनबाबत दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे स्टेटस मेन्शन केलेले स्टेटस ओपन केल्यानंतर ते कोणाकोणाला मेन्शन केलेलं आहे, त्याची लिंक कोणाकोणाला पाठवलेली आहे हे आपल्याला स्टेटस ओपन केल्यावर दिसू शकते. उदाहरणार्थ स्टेटस ओपन केल्यानंतर उजव्या बाजूला वरच्या तीन डॉटवर क्लिक केली की व्ह्यू मेन्शन असा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. ह्या ऑप्शनवर क्लिक केली असता खालच्या बाजूला आपण कोणाकोणाला स्टेटस मेन्शन केले किंवा त्याची लिंक पाठवली आहे ते दिसते. तसेच व्ह्यू मेन्शनच्या खाली forward, save, share to Facebook, share to Instagram आणि डिलीट हे पाच ऑप्शन दिसतात. याशिवाय आपण ज्या व्यक्तीला किंवा ज्या ग्रुपला स्टेटस मेन्शन करून त्याची लिंक पाठवलेली असते त्या व्यक्तीने ते स्टेटस लिंकवर क्लिक करून ओपन केल्यानंतर ते स्टेटस त्याच्या स्टेटसमध्ये त्याला ॲड करता येते, म्हणजे त्याच्या वैयक्तिक स्टेटसवर ते त्याला पोस्ट करता येते, हे लक्षात ठेवावे. अर्थात त्या स्टेटसला नंतर पुन्हा मेन्शन करता येत नाही, परंतु आपले स्टेटस, तुमचे स्टेटस तो स्वतःच्या स्टेटसवर पोस्ट करू शकतो, हे लक्षात ठेवावे. अशा प्रकारे स्मार्टफोन आणि WhatsApp यावरच्या वेगवेगळ्या सुविधांबद्दल मी व्हिडिओ तयार करून तो माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करीत असतो. कृपया आपण यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझा यापुढचा व्हिडिओ ज्यावेळी मी चॅनलवर अपलोड करील त्यावेळी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.